नेचर सेलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. तुळस ही हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जातं. तुळशीचं पूजन आपण हिंदू धर्मात करत असतो आणि तुळशीचं लग्न सुद्धा आपण लावत असतो. तर ह्याच तुळशीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुळशीमध्ये vitamin C, zinc, antiviral, antibacterial, antifungal अशा अनेक प्रॉपर्टीज आढळत असतात. तर ह्याच तुळशीचे औषधी गुणधर्म आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर ह्या तुळशीमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि ह्या दोन गोष्टी आपली रोग प्रतिकार शक्ती वाढवत असतात. त्याच्यामुळे तुळशीचं सेवन जर आपण नेहमीच करत राहिलो तर आपली रोग प्रतिकार शक्ती वाढते. त्यानंतर आपले रेस्पिरेटरी इलनेसेस म्हणजेच श्वसनाशी रिलेटेड जे काही आजार आहे त्याच्यामध्ये सर्दी, खोकला, दमा ही ह्या त्रास कमी करण्यासाठी सुद्धा तुळशीचे पानं, तुळशीचा ज्यूस उपयोगी ठरत असतो. त्याच्यानंतर इनडायजेशन म्हणजेच अपचन, पोटामध्ये गॅस तयार होणं, पोट फुगणं, ॲसिडिटीचा त्रास असेल, हा त्रास कमी करण्याचं काम देखील हे तुळशीचे पानं करत असतात. त्यानंतर आपले शरीर डिटॉक्स करण्यासाठी म्हणजेच आपल्या शरीराची शुद्धीसाठी सुद्धा हे तुळशीचे पानं उपयोगी ठरत असतात. हे आपल्या शरीरातील अनावश्यक टॉक्झिन्स असतील, हार्मफुल जे काही प्रोडक्ट असतील तर ते रिमूव्ह करण्याचं काम हे तुळस करत असते. याचबरोबर जे काही फ्री रॅडिकल्स आहे ते फ्री रॅडिकल सुद्धा हे तुळशीचे पानं रिमूव्ह करत असतात. त्याच्यानंतर आपल्याला भूक लागत नसेल, आपलं रक्त कमी झालेलं असेल, आपल्याला ॲनिमिया असेल तर अशा वेळेस भूक वाढवण्यासाठी आणि आपलं रक्ताचं प्रमाण म्हणजेच हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा हे तुळशीचे पानं उपयोगी ठरत असतात. त्यानंतर आपल्याला एन्झायटी, स्ट्रेस, ताण तणाव असेल तर अशा वेळेस आपले डोपामिन आणि सिरोटोनिन लेवल वाढवण्याचं काम देखील हे पानं, तुळशीचे पानं करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला जर डिप्रेशन असेल, स्ट्रेस कमी करायचा असेल तर याच्या पानाचं आपण सेवन केल्यास आपलं डिप्रेशन किंवा एन्झायटी कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला किडनी स्टोन किंवा किडनीच्या रिलेटेड जे काही आजार असतील किंवा मूत्राशयाशी रिलेटेड जे काही आजार असतील तर ते हे तुळशी किंवा तुळशीचे पानं ते कमी करतात. कारण हे तुळशीचे पानं हे अल्कलाईन प्रॉपर्टीचे असतात, तर त्यामुळे मूतखड्याचा त्रास किंवा लघवीच्या आजाराशी रिलेटेड जो काही त्रास असेल तो कमी होत असतो. त्यानंतर आपल्या स्किनमध्ये फंगल इन्फेक्शन असेल तर ते फंगल इन्फेक्शन, विविध प्रकारचे फंगल इन्फेक्शन कमी करण्याचं काम हे तुळस करत असते. त्यानंतर आपल्याला जर व्यवस्थित संडास साफ होत नसेल तर संडास साफ होण्यासाठी सुद्धा हे तुळशीचे पानं आपल्याला उपयोगी ठरत असतात किंवा त्याचा ज्यूस सेवन केल्यास आपल्याला उपयोगी ठरत असतो. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढतंय तर चांगलं कोलेस्टेरॉल वाढवण्यासाठी आणि वाईट कोलेस्टेरॉल म्हणजेच बॅड कोलेस्टेरॉल काढण्याचं काम देखील हे तुळशीचे पानं करत असतात. आपलं ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्याचं काम देखील हे तुळशीचे पानं करत असतात. तर आता आपण बघितलं की हे तुळशीचे औषधी उपयोग आहेत, पण तुळशीचे पानं कोणी खाऊ नये. तर सगळ्यात पहिलं जर बघायला गेलं आपण तर गरोदर महिला असेल किंवा लॅक्टेटिंग वुमन म्हणजेच स्तनपान करणारी माता असेल यांनी तुळशीचं सेवन करू नये किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुळशीचं सेवन त्यांनी करावं. त्याच्यानंतर काही जणांना किडनीचा त्रास असेल, लिव्हरचा त्रास असेल तर त्या लोकांनी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुळशीच्या पानाचं सेवन करावं. मधुमेह असलेल्या रुग्णांनी सुद्धा तुळशीच्या पानाचं सेवन हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावं. तर हे होते ह्या तुळशीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.